शाहूवाडी तालुक्यातील येलूर इथल्या प्रगतशील युवा शेतकरी मिलिंद सबनीस यांनी ऊसात आंतरपीक म्हणून उन्हाळी सेंद्रिय नाचणी पीक घेतलंय. त्यातून सबनीस यांना 4 महिन्यात 70,000 रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे. तालुक्यात प्रथमच उन्हाळी नाचणी पिकाचा प्रयोग यशस्वी झालाय. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक शेतीकडे वळू लागल्याचं दिसून येत आहे. शाहूवाडी तालुक्यातील नागरिकांचा शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. ऊस शेतीबरोबर भात शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. अलीकडे शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक शेती करू लागलाय. येलूर गावचे युवा शेतकरी मिलिंद सबनीस यांनी आपल्या 1 एकर शेतात ऊस लावलाय. ऊसात आंतरपीक म्हणून उन्हाळी नाचणीचा प्रयोग केलाय. सेंद्रिय खतं वापरून नाचणीचं पीक घेतलंय. शेतामध्ये 4.5 फुटावर सरी मारून त्यामध्ये ऊस रोपांची लावण केली आहे आणि सरीमध्ये उन्हाळी नाचणी रोपांची लावण केली. उन्हाळी नाचणी पीक 4 महिन्यात येतं. सबनीस यांनी जानेवारीच्या 15 तारखेला नाचणी रोपांची लावण केली. नाचणी पिकाला 100% सेंद्रिय खतं वापरली आहेत. त्यामध्ये गोकृपामृत, जीवामृत यांचा वापर केलाय. सध्या उन्हाळी नाचणी पीक काढणीला आलंय. 1 एकरात सुमारे 12 क्विंटल नाचणी पीक मिळणार आहे. आजच्या बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत 50,000 रुपये होते. शिवाय जनावरांना 20,000 रुपयांचा सकस चारा उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे 4 महिन्यात नाचणी पिकापासून 70,000 रुपयाचं उत्पन्न मिळणार आहे. नाचणी पिकाला कमी प्रमाणात पाण्याची आवश्यकता असते. कीड रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तसंच नाचणी पिकामुळे उन्हाळ्यात जनावरांना सकस चारा मिळतो. बाजारपेठेत सेंद्रिय नाचणीला मोठी मागणी आहे. मधुमेहावर नाचणीची भाकरी उपयोगी ठरते. शिवाय नाचणीपासून लाडू, पापड, बिस्किट असे पदार्थ तयार होतात. सबनीस यांच्या नव्या प्रयोगामुळे शाहूवाडी तालुक्यात उन्हाळी ऊस पिकात आंतरपीक म्हणून नाचणीची लावण यशस्वी होत असल्याचं दिसून आलंय. नाचणी पिकासोबतच मिलिंद सबनीस यांनी शेतीत अनेक प्रयोग राबवलेत. त्यांनी सेंद्रिय गूळ तयार करून त्याचं सोशल मीडियाद्वारे मार्केटिंग करून नफा मिळवलाय. त्यामुळे तालुक्यातील इतर शेतकऱ्यांनी त्याचा आदर्श घेऊन शेतात विविध प्रयोग करणं गरजेचं आहे.